चल आता बोला चालू कर काय तर. थंड वाटलं रे आतमध्ये इल्यार ना.
Roll camera action.
घावणे,
घावणे,
शिरवाळे.
शिरवाळे.
हा
ए दादा ये, ए थांब थांब, लकी दादा ये ना.
आम्ही आईकडून शूट घेतोय. कसं आहेत मित्रांनो, मजेत ना? असेच मित्रा पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण सगळेजण देवगडला फिरायला गेलेलो. आज आपण चाललो आहोत ते सावंतवाडी Vengurla आणि आपले अजून दोन मित्र आपल्याला जॉईन होणार आहेत, ते म्हणजेच रोमन बोरकर आणि साईराज कीर. Bindhast mulgi तर आपल्याबरोबर आहेच, बंटी कांबळी असणार, सिद्धेश असेल. आपण सगळेजण दोन तीन युट्यूबर्सला देखील भेटणार आहोत आणि काही पर्यटन स्थळ देखील एक्सप्लोअर करणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण चौके पेट्रोल पंपावर करतोय. आज सगळी जण आहेत, पुन्हा दोन नवीन मेंबर आहेत, साईराज, रोमन, काका तर आहेत, सिद्धेश आहे,
तुम्ही ठेवताय का बॅग?
मी मांडीवर घेईन ना, मांडीवर घेईन.
घेताय नक्की?
पुढे गौरी
हो हो.
काकी आहे. ऍडजस्ट झालीस म्हणजे वेगळं आता बाईकवर न जायला नको,
हो, मागे गरगरेल मला म्हणून.
पुढे बसलीस. ओके चला, तर आता इथून आम्ही सावंतवाडीला निघणार आहोत. तिथे गौरीचं काही शूट आहे ते करणार आणि मग पुढचा प्रवास काय असेल तुम्हाला दाखवतो. तर आता आपण आलो आहोत सावंतवाडीमध्ये, गौरीचं शूट चालू आहे. ते आपल्याबरोबर आहे. ताई नमस्कार.
नमस्ते.
आपला हा स्टुडिओबद्दल किंवा आपल्या या प्रिंटिंग व्यवसायाबद्दल थोडक्यात माहिती द्या.
अ, माझ्या वडिलांनी हा सावंत आर्ट प्रिंटर्स म्हणून प्रिंटिंग प्रेस चालू केला. माझी आई आणि बाबा दोघंही जण हे सांभाळायचे.
अच्छा, ओके,
त्यानंतर आता मी फाईन आर्ट केलं, त्यानंतर मी पण ह्या फील्डमध्ये आली आणि आता ते तर आमचं चालूच आहे.
अरे वा,
त्यानंतर मी आता टी शर्ट प्रिंटिंगचं हे चालू केलेलं आहे बिझनेस.
ओके, अच्छा,
ऑनलाईन स्टोअर आहे माझं, त्यावरती Malvani एक्सेंट जे काही आहेत त्याबद्दलचे टी शर्ट्स मी आता सेल करायला चालू केले.
ओके,
आणि कोणाला जर समजा कस्टमाइज टी शर्ट हवे असतील, एक सिंगल पीस जरी हवा असेल तरी पण आम्ही तो त्यांना प्रिंट करून देतो, म्हणजे त्यांना घरपोच डिलिव्हरी मिळते.
अच्छा, अरे वा. ऑल ओव्हर इंडिया तुम्ही घरपोच डिलिव्हरी.
हो हो हो, कुठे पण कुठे.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर किंवा मग आपला वेबसाईटचा नंबर सांगू शकता?
अ, माझा नंबर आहे nine zero six seven nine two double seven six two.
आणि वेबसाईट माझी आहे pretty moon studio dot com म्हणून आणि इंस्टाग्रामला पण pretty moon studio dot com म्हणून आहे, त्याला नक्की व्हिजिट करा.
अच्छा, ओके.
Thank you.
तर मित्रांनो, प्रिटी मून स्टुडिओमध्ये शूट कंप्लीट करून आता आपण चाललो आहोत पुढे आणखीन एका यूट्यूबर्सला भेटायला. तर त्यांनी एक मायेची भेट आपल्याला दिलेली आहे. धन्यवाद प्रिटी मून स्टुडिओ. आणि तुम्हाला जर हे टी शर्ट्स खरेदी करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, ताईंनी देखील त्यांचा नंबर सांगितलेला आहे. चला तर आता आपण पुढे मार्गक्रमण करूया. तर आता आपण आलो आहोत फेमस इंस्टाग्रामवर Malvani हिरो गणेश कुंभार यांच्या घरी. तर गणेश, खूप छान वाटलं तुझ्या घरी येऊन आणि बाबांना भेटून तर अजूनच खूप छान वाटलं.
Thank you दादा. बाबा गेले
आता बाबांच्या जरा जे आपण खाणार आहोत, बाबांच्या शिव्या पण खाणार आहोत, गावडे गावडे पण खाणार आहोत.
एक कंटेन आतमध्ये
हा बंटी, बंटी बाबांच्या शिव्या पण खायचे आहेत.
होय, हो आतमध्ये आहे, आतमध्ये काय करतात ते बघा.
चला आतमध्ये बघूया, आतमध्ये बघूया आपण घावणे बनवत आहे.
थोडी आमची इकडे जागा ही अशी आहे, अजून काम खूप करायचं आहे. हा जुना संडास इथे आहे, तो नवीन तिथे बांधलाय टाकी.
चिरू काढू
घावणे,
कामं खूप आहे, लाद्या बिद्या बसवायचे प्लॅस्टर केल्याशिवाय
वा,
ते पण केळीच्या पानात.
नाही. तोपर्यंत राहण्यासाठी मागचं आणि पुढचं दरवाजे लाव.
केळीच्या पानात. येस.
बेसुऱ्या गाण्याला कॉपीराईट लागतो.
ए बसा रे बसा,
दादा
येस येस येस
चल आपण बसवायचं
काय रील करायची ना रील.
घावणे खायला बसा,
आणि नंतर बस.
बसा रे बसा.
येस बॉस, बसतो.
बॉस.
यांची दुसरी एक
हा, त्यांची ऑर्डर वेगळी घ्या,
बोट नाही मुडत.
तुमची ऑर्डर वेगळी येणार आहे रे.
गौरी बाबरे ह्या भागवत नाही.
चालू करू मी?
हा कर.
ह्या ह्याच्यात देऊया.
पाणी सोड.
पाणी ठेव घेऊन.
पाना पाना घेऊन ठेवतो, पाणी सोडतात.
ओम भटजी भागवते ओम भट स्वाहा.
चला तर खायला सुरुवात करा.
बहुत भूख लगी है भाई.
एक नंबर,
गोंधळ कवळ घेता.
एक नंबर, एक नंबर आहे.
हा.
कसं आहे रे?
एक नंबर.
एक नंबर.
छान आहे ना?
मी काय बोलू शकत नाही कारण व्यस्त आहे. चांगला.
बाबा नवीन शर्ट घातला टाळ.
हा कांदो कांदो बिंदो नको, कांदो बी नको मग.
आईंनी बनवलंय. नको नको नको, घावणे चटणी झाल्यानंतर फुटी चाय
ए
पाणी
पातवाली.
स्टॉप.
तुला पाणी
कैसी है चाय, कैसी है?
लॉक आहे लॉक.
म्हणजे पाणी तुका हाडू?
एक नंबर. मी कोरे चहा पित नाही, पण म्हणजे पिते म्हणजे कधी कधी पिते.
आज गणेशच्या आई वडिलांची अॅनिव्हर्सरी आहे, त्याच्यासाठी केक आणलाय. पण हे केक काय कापत नाही, त्यांचे रील काय संपत नाही. तुम्ही कॉन्टेंटसाठी आणलं की खायला खायला आणलाय?
हम कॉन्टेंट क्रिएटर्स है.
आता गणेशच्या बाबांसारख्या शिव्या घाली ना मी तुम्हाला. ए वहिनी, अरे चला लवकर
थर्टीन थर्टीन
चल चल.
केक खाऊ
ह्याच्या आता केक का नाही दिला माहिती आहे? उपडी सुपडी करतो माहिती काय?
कोण म्हणते आता?
नवरा नवरी खाली स्टेजवरून खाली येतील तेव्हा त्यांच्या डोक्यावरती अक्षता ठेवायच्या आहेत. अक्षता कोणीही टाकू नये. त्या अक्षता पायाखाली येतात आणि अपमान होतो, म्हणून मी सूचना देतोय तुम्हाला.
आणि नवरा मुलीला उचलून घेऊ नये.
आणि नवरा नवरीला कोणी उचलून घेऊ नये हार घालताना.
आणि जेवणाची ताटं लागली आहेत, पटापट कोणी रांग लावू नये तिकडे जायला.
घेऊनिया वागरा गृह्योस्ते मधुपर्क पूजन करा अंतस्पटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे कुर्या सदा मंगल शुभ लग्न सावधान. दंडक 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 दंडक.
बरा काय म्हणजे या करा म्हणजे पुण्याई.
चला बाबा आई निघतो.
सगळ्यांची पुण्याई.
असेच खुश आनंदी राहा दोघांनी.
आनंदात हो हो, बरं.
चला आई येतो.
तुमच्या आशीर्वादाने या सगळ्या झाला.
टाटा. Bye bye.
त्या आई त्या आईच्या कृपेने मजा झाली.
हो नक्की ना.
तिना पण ओवाळली आणि बाबांनी
चला निघूया.
Bye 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 bye.
Bye bye सगळ्यांनी या मालवणला. ए मालवणला ये रे.
रडू नको ए.
चला तर आपण आलो आहोत रेडीमध्ये. रेडीच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी गाडी ते पार्क केलेली आहे. पहिल्यांदाच ना?
येस, पहिलं फर्स्ट टाइम.
काय काय दाखवलं
म्हणजे आपण अं, सावंतवाडी फिरलो, पण सावंतवाडीमध्ये आपल्या एका युट्यूबर मित्राच्या घरी गेलो, इंस्टाग्राम क्रिएटरच्या.
आता तुला? रेडीचा गणपती, आरवलीचा वेतोबा दाखवणार, मग मालवणला येणार.
येस येस.
तुम्ही काय दाखवलात मला? फक्त साळवी स्टॉप आणि हनुमान मंदिर.
पण पण तू तू वेळ काढून तू थांब थांबलास का?
मग वेळ होता काय, वेळ होता काय तुला आधी इकडे? नाही, मला जायचंय, मला जायचंय, मला जायचंय, मला जायचंय.
मला जायचंय, मला जायचंय असं होतं.
चला आता हे कट करणार आहे मी तुमच्या व्हिडिओ.
चला जाऊया, बाप्पाच्या दर्शनाला जाऊया.
येस, बाप्पाच्या दर्शनाला जाऊया.
येस.
तर हे असं गणपती बाप्पाचं मंदिर आहे रेडी येथील. मागे रेडीचा समुद्र किनारा आहे. सो नक्की या, योग आला तर संकष्टीला तुम्ही दर्शन घ्या बाप्पाचं. आणि असं म्हटलं जातं की इथे खाण होती आणि खाणीचं काम करत असताना गणपती बाप्पा प्रकट झाले. आतमधली मूर्ती जर तुम्ही बघितलीच आहे तर काकांची इच्छा पूर्ण झाली.
हो हो हो.
सकाळपासून तुम्ही सांगत होता की बाप्पाचं दर्शन पाहिजे.
आम्ही काल चतुर्थी होती, आम्ही मालवणात दर्शन घेतलं गणेश बाप्पांचं आणि आज आम्हाला योग मिळाला इकडे दर्शन घ्यायचं.
चला, अरे आपण पुढे जाऊया.
धन्यवाद लकी दादा आणि पूर्ण टीम.
<laughs> आता आपण आरवलीच्या वेतोबाला जायचं आहे. येस, आरवलीच्या वेतोबाला.
हो हो आता
चला,
फॉलो बिंदास.
अगं बाईक दे ना.
काय वाईट आहे.
कसं वाटलं?
आम्ही आधी सुद्धा आलेलो रेडीच्या गणपतीला आणि आता आई बाबांना घेऊन आले.
अच्छा
खूप सुंदर आहे.
अच्छा,
म्हणजे एक एखादा आर्टिस्ट जेव्हा येतो इथे तेव्हा शिल्पकाम त्याला खूप जास्त आवडतं. ते इथे स्वयंभू गणपती आलेला आहे आणि त्याला ते कलर जे केलंय, कोण ज्यांनी कोणी केलं असेल, मी ते वाचलं नाही, एवढं सुंदर केलं आणि इतकं रिअलिस्टिक केलं की तो रिअलिस्टिक वाटतो, थ्री डी वाटतो. तर खूप छान, तुम्ही सुद्धा नक्की विजिट करा.
तर तिथं आता आपण बाप्पाचं दर्शन घेतलं आणि खूप सुंदर असं मंदिर आहे.
भाईस.
तर मित्रांनो, शिरोड्यावरून Vengurla ला जात असताना मध्ये आरवली गावामध्ये हे वेतोबाचं मंदिर आहे, जागृत देवस्थान आहे. नक्की या वेतोबा मंदिराला भेट द्या. कसं वाटलं रे दर्शन?
जबरदस्त, एक नंबर.
एक सिरियल पण येते माहिती आहे ना, वेतोबा?
हो, माहिती आहे, माहिती आहे. जबरदस्त. तो सेटअप
त्याच्यामध्ये सगळी महिमा दिली आहे वेतोबाची.
तो सेटअप कुठे असतो? इकडेच असतो की?
इथे आजूबाजूच्या गावामध्ये शूटिंग चालतं त्याची. तर आज डे टू आहे. आपण आलो आहोत आंब्रड येथे, देवभूमी शिवगुंफा जागृत धार्मिक देवस्थान आंब्रड, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. आपण आलो आहोत ते Mandar Shetye यांच्या गावाला. आज दिवस दुसरा आहे. आपल्याबरोबर आणखीन काही मित्र आपल्याला जॉईन झालेले आहेत आणि काकी बेल बेल काढते. आपल्यावर रीना आणि संकेत हसोळकर आहेत. तर मित्रांनो, ही शिवकालीन गुंफा आहे. आता इथून आपण आतमध्ये जाऊया. खालीच आहे.
ते म्हणजे ठीक आहे, आपलं आपलं.
जय भोलेनाथ.
काय काय ना.
तर मंदार, खूप छान वाटलं इथे आल्यानंतर आणि काहीतरी नवीन बघायला मिळालं. इथे यायचं असेल तर आंब्रड गावामध्ये
हो, आमरड आमरडमध्ये आल्यावरती शिवगुंफा कोणाला पण विचारलं तरी सांगू शकतो तुम्ही.
सांगू शकतो.
हम्म, एकच रोड आहे.
खूप सुंदर स्थळ आहे आणि मागे इथून सह्याद्री पण दिसतोय आपला. काका काकी कसं वाटलं? तुम्ही शिवभक्त आहात खूप मोठे. सुंदरच आहे ना? अगदी अगदी. कारण का इथे आल्यानंतर म्हणजे आम्ही सिंधुदुर्गात राहून अजून बघितलेलं नाही आहे या सगळ्या गोष्टी. तर thanks to. आता मंदार, आता आपल्याला कुठे जायचं आहे?
आता माझ्या घरी जायचं, आजीला भेटायचं माझ्या.
आमरडला. ओके चलो. मंदारकडे आल्यानंतर ही गोष्ट लक्षात ठेवा, आमचो कुत्रो अक्कर माशी हाक मारूनच आत येऊ. चलो मंदार, यो अक्कर माशी,
बघितलं ना?
यो अक्कर माशी हा.
ऐसो.
तर सर्वांची लाडकी मंदारची आजी आली आहे आणि सगळे त्याचे इंटरव्ह्यू घेत आहेत. मंदारच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये ती असतेच असते. सो आजीसाठी देखील बिग थम्सअप.
हा?
हे जुने व्हिडिओ बघताय, जुनावाला व्हिडिओ ना.
अगे पण माका आता विचारित राहत तर ताकांच्या किती करता ता किती करता तेव्हा मग तो करता
<laughs>
माझ्या आजीला जर आणलं ना मारामारी होईल बाई इथे.
तुका समजत नाही तुझ्या काका काका नाही त्याका फोन करू नको म्हणून.
आजींची जुगलबंदी चालू आहे. अन्नदाता सुखी भव. छान होता चिकन. जेवताना मी गप्पा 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 जेवून घेतलं.
आणि ती का काकी आहे ना, तिका सांगितलं कारण तिचा थोडा गुजराती थोडा वेगळा आहे का, थोडा तिखट पण असता आणि त्याच्यात खोबरं वगैरे काय नाही.
अच्छा अच्छा,
तर त्याच्यामुळे मी तिका म्हटला येऊची असेल तर तू येशील का, तर ती बोलली हा.
ओके. काकीने बनवलं, सो काकींसाठी बिग थम्सअप.
आणि भाकऱ्या पण. आणि बायकोन काल कालपासून वाटा बिटा सगळा सुकून ठेवलेला म्हणजे तिकडे ह्या बी करतात.
कैसा था? तीखा बनाव. नंतर वडाप मारतोय.
आणि धपकावत.
काढ काढ आवाज काढ. बघूया, मागे लप मागे लप.
तो अजून शोधतोय कुत्रा. बडे कन्फ्यूज हो गए.
टायसन.
टायसन आमचा जॅक्सन आलाय. तर आपल्याला रामफळ दिलेलं आहे, मायेची भेट. धन्यवाद. आज खूप काय नवीन दाखवलंस आणि रामफळ दिलंस, जेवायला घातलंस, त्याबद्दल धन्यवाद.
स्वतः काढून बरं वाटलं सगळेजण इलात. आजीक पण, आजीक आजीक कसा वाटला तर विचारलास ना.
माझा ब्लॉग पण चालू करूया.
हम्म. आजी सगळीजण येली, कसा वाटला?
हा
वाटला कसा तुका?
बरं वाटला.
होय ना? तू पण ये आता मालवणात, मालवणला ये.
Malvan ला हा येतो रे.
होय. तर आज आपण आलो आहोत सामंत हेरिटेज कृषी Parytan स्पाइस विलेज गुमडे. गुमडाई देवीचं मंदिर आहे आणि आज गौरीचा हा बड्डे आहे. Wish you many happy returns of the day from Malvani life family. आणि आज आपण ते जाणार आहोत, चलो. आणि अमित दादा देखील आलेले आहे तिकडे स्वागतासाठी. कसं आहे? हिला तर ओळखतोस, Bindhast mulgi. जावे कुठून? इथून जावे खाली. तर हे अमित दादा तुम्हाला पूर्ण माहिती देतात स्पाइसची आणि झाडांची, आणि मग ते सांगत सांगत खाली गेल्यानंतर मग आपण या पूलचा आनंद घेतो.
बचाव.
तो येणार नाही पुन्हा.
एवढी घाल घाल उडी.
सोड सोड ते काय, सोड चल. तर असा हा पूल आहे. आपल्याबरोबर आणखीन काही इन्स्टा स्टार आहेत. हॅलो हॅलो हाय. आणि इथून स्लाइड देखील आहे. काय <laughs> येत आहे ना? चला चला ये चला येस चला जाऊ मी. आता कोण येता? काय वाजवशाल? भीम येता भीम.
कसं वाटलं?
माझो पार्ट स्किप कर, स्किप.
कसं वाटलं? भारी आहे ना? थंड वातावरण आणि हा धबधबा पण आहे, वॉटरफॉल. तर गौरीला पाण्याचा फोबिया आहे, पण आज आम्ही तो घालवतोय.
हात सोड, हात सोड, हात सोड.
हे हात पकड तिचा, हात पकड, हात पकड.
अरे काय नाही, आहोत आम्ही. अरे ढोपराभर पण या नाही, पाणी नाही.
गौरी थम्सअप.
त्याचं काय
मछली. हा दादा, दादा कसं वाटलं रे?
लगेच गॉगल नाही.
तुला कसं वाटलं?
नाकात पाणी गेलं. थर्ड टाइम जेव्हा मी आली ना आतमध्ये, मला माझे पायच टेकत ना, हा प्रॉब्लेम आहे आणि मग मी घाबरते.
अच्छा, पण आता तू पहिल्यांदाच असं केलंस की?
हा, पहिल्यांदा मी फर्स्ट टाइम, मी जेव्हा फर्स्ट टाइम होते ना स्विमिंग पूल मध्ये गेली होती, तेव्हा मी समथिंग फिफ्थ मध्ये होती आणि तेव्हा मला पप्पा बोललेले की आपण स्लाइड मध्ये जातोय, मी तुला पकडतो.
हम्म
आणि ती अं, म्हणजे आउट ऑफ हाईट होती आणि मला बोलले मी कन्फर्म तुला पकडणार, पण त्यांनी पकडलंच नाही आणि मी दोन मिनिटं खालीच होती आतमध्ये.
ओके, अच्छा, म्हणजे पप्पांचं आमिर खान सारखं झालं, हर बार तेरा बाप नाही आएगा बचाने को.
तेव्हापासून मला फोबिया आहे.
तो बघ तुझं
हा बघा काला चष्मा. बाबू मारुडी. चला, त्याला सगळं माहिती आहे. चला रेडी.
Who said that money can't buy happiness?
तर मित्रांनो, मालवणला आल्यानंतर तुम्हाला घुमडे सामंत हेरिटेजला भेट द्यायची असेल तर त्याचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. या व्हिडिओमध्ये बरीच ठिकाणं आपण फिरलो, तुम्ही देखील या सगळ्या स्थळांना भेट द्या. Vengurla पासून आज आपण मालवणपर्यंत आलो. पुन्हा एकदा Malvani परिवारातर्फे Bindhast mulgi म्हणजेच गौरी पवारला many happy returns of the day. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.